नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या शिवारामध्ये उभे आहे या शिवाराला खरजाई दरा म्हणून असं ओळखलं जातं. जवळजवळ दोन अडीचशे एकर क्षेत्र आहे या पूर्ण शिवारामध्ये. डोंगरावरती खरजाई देवीचं मंदिर आहे. आता जी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ही सगळी जी काही हिरवळ दिसते किंवा एक आपण स्वर्ग म्हणू, हा जो काही स्वर्ग दिसतोय हिरवागार, याच्या उलट चित्र आहे मित्रांनो जानेवारीपासून फेब्रुवारीपासून ते जूनपर्यंत मित्रांनो. कारण आत्ता हे पावसाच्या जीवावरती बागायती क्षेत्र आहे. इथं कोणत्याही प्रकारचं इरिगेशन वगैरे पाण्याचा मुख्य स्रोत नाही. लोकांच्या विहिरी आहेत, पण हा भाग खूप चढावरती आहे, त्यामुळे इथं पाणी साठवण क्षमता खूप कमी आहे मित्रांनो. हे आपलं चाऱ्याचं क्षेत्र आहे मित्रांनो. आता जर तुम्हाला ऐकू येत असेल या व्हिडिओमध्ये तर इथून पाणी वाहतंय पहा, कारण पलीकडच्या बाजूला एक मातीचा तलाव आहे, एक वीस गुंठ्यामध्ये येईल मातीचा तलाव आहे. कसल्याही प्रकारचं काम नाही केलेलं, पहिलाच असलेला असला तलाव आहे. तर त्या तलावामध्ये पंधरा जूनपासून, म्हणजे आपला जर मेमध्ये जर पाऊस पडला, जूनमध्ये जर प-, पहिल्या पंधरावड्यात जर चांगला पाऊस पडला तर तो तलावा भरून हे डिसेंबरपर्यंत पाणी असं मित्रांनो ह्या वगळानं वाहत असतं. शिवाराचा जर सगळ्या विचार केला तर जवळजवळ दोन अडीच फूट लांबी, पन्नास ते साठ फूट रुंदी आणि साठ ते सत्तर फूट खोलीचा हा मित्रांनो वगळ आहे. आता याच्याकडनं सगळी झाडी वगैरे असल्यामुळं त्याची खोली आपल्याला दाखवता नाही येणार. पण सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, इतकी मूर्ख आणि निर्लज्ज माणसं आहेत या शिवारामध्ये मित्रांनो, पाण्याचं भानच नाही आहे. आता हे जे पाणी वाहतंय हे विहिरीच्या वरून पाणी वाहतंय, त्यामुळे लोकांना आत्ता भरपूर पाणी आहे, पाऊस पडतोय, विहिरी ओसंबून वाहत आहेत, त्यामुळे या पाण्याची काही व्हॅल्यू नाही. पण ज्यावेळी पंधरा जून ते फेब्रुवारीच्या आसपास आम्ही जातो त्यावेळी हे जे आत्ता स्वर्गासारखं तुम्हाला दिसतंय हे एकदम स्मशानासारखी अवस्था होते मित्रांनो. इकडं येऊ सुद्धा वाटत नाही, इतकी बिकट अवस्था होते. पण लोक मित्रांनो शहाणी नाहीत. लोकांनी जर श्रमदानातून, ग्रामपंचायतीच्या मदतीतून जर पाणी अडवलं मित्रांनो, कोणाची जागा पण जात नाही, कोणाचं काहीच नुकसान होत नाही. पण समोपचारानं जर साखळी बंधाऱ्याची संकल्पना जर राबवली तर हे आत्ता पंधरा जूनपासून जे डिसेंबर एंडिंगपर्यंत पाणी जे वाहतंय हे आपण सगळंच नाही अडवू शकत, पण या पाण्याच्या जवळजवळ चाळीस टक्के जरी भाग आपण अडवला तर ह्या शिवाराचा संपूर्ण दुष्काळ कायमचा दूर होऊ शकतो मित्रांनो. पण लोकांना त्याचं गांभीर्य नाही. इकडं जर आपला विचार केला तर वैयक्तिक एक एकर क्षेत्र आहे. आपल्या पद्धतीनं आपण लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. पण कसं आहे मित्रांनो, ही एकट्याचं काम नाही आहे, हे एकीचं काम आहे, युनिटीचं काम आहे. लोक एकत्र आली पाहिजे, सगळ्यांच्या श्रमदानातून कष्टातून हे काम होणार आहे मित्रांनो. यामुळेच आपण मित्रांनो पिछाडीला पडतोय. थोडक्यात सांगायचं झालं तर वाळक्याबरोबर वलं पण जळतंय मित्रांनो. आपल्याला शंभर टक्के एका आणि एका थेंबाचं पाण्याच्या गांभीर्य आहे मित्रांनो. पाणी आपण शेतीला जपूनच वापरतो, पण या अशा गोष्टीमुळे, लोकांच्या एकत्रित न येण्यामुळे, साक्षरता नसल्यामुळे आपल्याला मित्रांनो पण नुकसान होत असते. हा जो आपला दशरथ दिसतो, याच्या वर्षात चार कापण्या व्हायला पाहिजेत, पण ह्या पाण्याच्या अशा कंडिशनमुळे मित्रांनो वर्षात फक्त आपल्या दोनच कापण्या होतात. इलाज नाही मित्रांनो, आपण वैयक्तिक एकटं तरी काही करू शकत नाही. समजा ह्यो माझा सगळा इकडं एक दहा एकर वन टाईम माझं क्षेत्र असतं तर मी जलतारा प्रकल्प केला असता, पण आपली रानं छोटी छोटी, दहा गुंठ्याचं, पंधरा गुंठ्याचं, पाच गुंठ्याच्या अशा पट्टी, आपण कुठं जलतारा करणार आहे, असा विषय येतोय मित्रांनो. लोकांनी जागृत होण्याची गरज आहे, एकत्र येण्याची गरज आहे. कारण पाण्याची टंचाई भास दूर झाली तर शेतीच्या बाजू बाजूने माणसं आर्थिक संपन्न होतील. हे निसर्गाचं धन आहे खरं म्हणायला गेलं तर, पण ते आपल्याला जपता येत नाही मित्रांनो. इतकं वाईट वाटतं ज्यावेळी हे वाहतं पाणी रस्त्यावरून ओढ्यानं आपण बघतो, काहीच उपयोग नाही, कुठंच हे अडलेलं नाही मित्रांनो पाणी. हे डायरेक्ट इथून आपल्यापासून एक सहा किलोमीटर गाव आहे हायवेला मालखेड, तिथल्या ह्या कृष्णा नदीला पाणी जातं मित्रांनो डायरेक्ट. एक थेंबसुद्धा अडवलेला नाही मित्रांनो पाण्यात आमच्या इथं, एक थेंबही या शिवारामध्ये. लोकांच्या विहिरी आहे, त्या विहिरीवरून पाणी जाते, पण समोपचारानं साखळी बंधारे घातले, दगडाच्या भिंती घातल्या, वाळूची पोती टाकून जर एक दहा दहा फुटानं जरी उंची वाढवली वगळाची आणि थोडं थोडं जरी पाणी साठवण्याचा प्रयत्न केला तरी मित्रांनो शिवाराचा सगळा दुष्काळ दूर होणार आहे. पण लोक एकत्रित येणं ही मित्रांनो आपल्या समाजात तरी, मराठी समाजात तरी लोक एकत्र येणार नाहीत. कारण कसं आहे, एखादा समोर जायचं असेल तर त्याचा पाय ओढण्याची परंपरा पद्धत आपल्या समाजात आहे, मराठी माणसात आहे. त्यामुळे दगडावर डोकं आपटून काय उपयोग नाही. फक्त ही जी डोंगरावरती खरजाई देवी आहे हिला एकच विनंती आहे की इथल्या सगळ्या शिवारातल्या माणसांना योग्य सद्बुद्धी दे, त्यांना पाण्याचं महत्त्व समजू दे आणि हा सगळा शिवार तिच्या आशीर्वादाने सदा हरित होऊ दे, एवढीच विनंती, एवढीच प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.